नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्रीक्षेत्र देवगड येथे संत संमेलनात संत महंतांसह रामभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र देवगड गुरुदेव दत्तपीठ येथे श्रीराम अक्षता मंगल कलश यात्रा अयोध्या आयोजित संत संमेलनात संत महंतांसह श्री राम भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होत असताना घराघरात दिवाळी व गुढीपाडवा पद्धतीने हा उत्सव साजरा करा, असे आवाहन गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. श्रीराम जन्मभूमी ट्रस्ट तीर्थक्षेत्र अयोध्या व विश्व हिंदू परिषद नगर जिल्हा यांच्या वतीने संत संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीक्षेत्र देवगड गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज संत संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होते. त्र्यंबकेश्वर येथील प. पु. माधवदास राठी महाराज, देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, सद्गुरू नारायण गिरी महाराज आश्रमाचे प्रमुख ह भ प. उद्धवजी महाराज मंडलिक, आळंदी येथील ह भ प. नरहरी महाराज, साध्वी ललितामाई महाराज, श्रीराम साधना आश्रमाचे महंत सुनील गिरीजी महाराज, श्रीवणीश्वर देवस्थानचे महंत रमेशानंद गिरीजी महाराज, महा विश्व हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांत कार्याध्यक्ष डॉक्टर ह भ प. जनार्दन महाराज मेटे, महंत योगी दीपकनाथजी महाराज, इमामपूर येथील जंगली महाराज आश्रमाचे महंत श्री बाळकृष्ण महाराज, ह भ प. बाळकृष्ण महाराज सुडके, भगवान महाराज जंगले शास्त्री, ह भ प. नंदकिशोर महाराज खरात, गोंधवणी येथील ज्ञानाई आश्रमाचे ऋषिकेश महाराज वाकचौरे, हनुमान भक्त बाळकृष्ण महाराज कुलकर्णी, अंकुश महाराज जगताप, नारायण महाराज ससे, गणपत महाराज आहेर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी हात उंचावून सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, जय श्रीराम असा जयघोष करण्यात आला. यावेळी बोलताना गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज म्हणाले की, विश्व हिंदू परिषदेने आतापर्यंत संत विचारानेच काम केले, असे सांगून त्यांनी श्रीराम जन्मभूमी संघर्षाच्या वाटचालीचा आलेख आपल्या भाषणातून उपस्थित संत महंतांपुढे मांडला. यावेळी संत महंतांसह वारकरी संप्रदायातील कीर्तनकार महाराज मंडळी यांच्यासह विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी सुनील खिस्ती, श्रीकांत नळकांडे, उद्योजक प्रभा प्रभाकर शिंदे, डॉक्टर अविनाश काळे, प्रशांत भैरट, आकाश गायकवाड, यश कदम, हर्षद नरोडे, गणेश मुरदरे, शुभम गव्हाणे, सौभाग्यवती अमृता नळकांडे, पूजाताई लष्करे, आदिनाथ पटारे, आबा मुळे यांच्यासह श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय महाराज बहिरट यांनी केले, तर ह ह भ प जनार्दन मेटे महाराज यांनी आभार मानले. Crime bureau report Sudhir Chavan, Active Marathi News, Nevasa, Ahmednagar.
जय श्रीराम, जय भगवान दत्तात्रयाच्या या पुण्यभूमीमध्ये श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या तपोभूमीमध्ये आपलं सर्वांचं आराध्य दैवत, संपूर्ण देशाचं आराध्य दैवत भगवान श्रीरामाच्या अयोध्येमध्ये भगवान श्रीरामाच्या मूर्तीचा मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम येत्या बावीस जानेवारीला सर्व प्रकारच्या वैभव संपन्नतेमध्ये पार पडणार आहे.
की जय, गंगा माता की जय, श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, श्री काशी विश्वनाथ की जय, पवन सुत हनुमान की जय.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.